Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. प्रताप सरनाईक पालकमंत्री साहेब धाराशिव यांना निवेदन सादर. सार्वजनिक पुजारी बांधव, तुळजापूर शहरालगत धाराशिव छत्रपती संभाजीनगर हायवे लगत असणारे सन एकशे अडोतीस ऑब्लिक एक या ठिकाणी यात्रा मैदानासाठी दिनांक अठ्ठावीस दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षाला दोन हेक्टर त्रेसष्ट आर इतकी जमीन भुरापादन झालेली आहे. या भूसंपादित शासनाच्या जागेवर बळजबरीने, कपटनीतीने व संगनमताने बोगस लेआउट क्षेत्रात गेलेले बोगस लेआउट रद्द करून कायदेशीर कार्यवाही करून त्या ठिकाणी भाविकांसाठी यात्रा मैदान होणेबाबत वरील विषयास अनुसरून विनंती की तुळजापूर हे साडेतीन शक्तिपीठापैकी एक पूर्ण शक्तिपीठ आहे. त्या ठिकाणी सन एकशे अडोतीस ऑब्लिक एक या क्षेत्रावर तुळजापूर येथे येणाऱ्या भाविक भक्तांसाठी शासनाने अठ्ठावीस आठ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या तारखेला हे भूसंपादन केलेले असताना या क्षेत्रावर तुळजापूर नगर परिषदेच्या माननीय नगरसेवकांनी, माजी उपाध्यक्ष यांनी नगरसेवक पदाचा गैरवापर करून बेकायदेशीर संगनमताने लेआउट तयार करून ती जमीन विक्री करून गिळंकृत केलेली आहे. ज्या उद्देशाने हे भूसंपादन झालेले आहे तो शासनाचा उद्देश सफल होताना दिसून येत आहे. तसेच तुळजापूर शहरातील पुजारी बांधवांच्या जिव्हाळ्याच्या व भावनेचा प्रश्न आहे. भाविक भक्तांना या ठिकाणी सोयीचे होईल व जवळच पाचशे मीटर अंतरावर देवीजीचे मंदिर आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
पालकमंत्र्याला तुम्ही का निवेदन दिलं?
आपली एकोणीसशे एकोणनव्वदला जगदाळे कॉम्प्लेक्स इथं जागा असून सुद्धा आणि मंजुरी झालेली असून सुद्धा तिथं कामाचं अजून काहीच सुरुवात झालेली नाही. पंचवीस वर्ष तिथं स्थगिती आलेली आहे, तरी तिथं कार पार्किंग व्हावी, यात्रा मैदान व्हावं आणि जे येणारे भक्त आहेत मंदिरात त्यांची सुलभ शौचालयाची सोय व्हावी तिथं, जेणेकरून भक्तांना काही अडचण येणार नाही. महिला भक्त जे लांबून येतात त्यांना सगळी शौचालयाची सोय व्हावी. कार पार्किंग कार पार्किंगची सोय होणं तिथं महत्वाचं आहे. नियोजित जागेवरच ते व्हावं कार पार्किंग, ही सर्वांची इच्छा आहे तिथं. आणि जे खरेदी विक्रीचं जे खोटेपणाने जे चालू आहे ते बंद व्हावं काम, हीच आमच्या सर्व महिलांची मागणी आहे तिथे. आणि साहेबांनी आमचं सगळं व्यवस्थितरित्या ऐकून घेऊन करून त्यांनी आमचं काम पूर्ण करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि ते पुढं गेलेलं आहे.
ऐकलेलं आहे आणि ते काम पूर्ण झालं.
कोण म्हणतंय खोटे? काय म्हणते, काय नेमकं खोटं आहे नेमकं, म्हणजे काय कागद का खोटं आहे नेमकं पार्किंग?
अं? म्हणजे जे जे जागा आहे ना तिथे, जे जगदाळे कॉम्प्लेक्स तिथं प्लॉटिंगची
हं.
खरेदी विक्री झालेली आहे त्याच्यात.
जागा आहे तेथे खोट्या पद्धतीनं खरेदी विक्री सुद्धा झालेली आहे. आणि जे एकोणीसशे एकोणनव्वदला जे प्राधिकरणात जे मंजूर झालेलं आहे ना ते काम अजूनही झालेलं नाही आणि तिथं कार पार्किंग व्हावी हीच आमच्या सर्वांची इच्छा आहे तिथे.
पालकमंत्र्यांनी निवेदन दिलं तुम्ही, का म्हणले पालकमंत्री नेमकं आता?
पालकमंत्र्यांनी ते अगदी शांतपणे आमचं सर्व महिलांचं ऐकून घेतलेलं आहे आणि ते मी सगळं व्यवस्थित त्याचं हे करून तपास करून मी काम पुढचं कराय करणार आहे असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. पालक
थांबत्या थांबत्या गाडी. गाडी मागा सर, दोन मिनिट दोन मिनिट मीडिया दोन मिनिट. काय नाही आम्हाला फक्त कुठे गेले आम्हाला.
थोडं थोडं गर्दी कर नका. सगळे शांत बसा सगळे.
आमदार साहेब खाली या. सर सांगा बाकीचे उतरू नका म्हणून सांगा त्यांना. आमदार साहेब खाली या तुम्ही थोडं.
मी आहे सर, मी येतो इकडेच.
गर्दी करू नका बाकीचे. महिला बोलू द्या, गर्दी करू नका मला.
गाडीतले गाडीतच राहू द्या.
सर एक भानगड कशा माहिती का, एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये नगररचना विभागाच्या प्राधिकरण व्यवहारामार्फत नगररचनेच्या प्राधिकरण व्यवहारामार्फत रिझर्वेशन टाकलेलं आहे.
माहिती आहे का तुम्हाला?
अडतीस क्रमांक सर्वे नंबर अडतीस.
यात्री महिलांचे
दोन मिनिट दोन मिनिट काकू, दोन मिनिट थांबा जरा. दोन मिनिट थांबा, थांबा जरा तुम्ही. सर असा विषय हा सर्वे नंबर दोन नाही, जवळजवळ दहा एकर जमीन नगरसेवक जागा होती. त्यांची दहा पैकी दोन एकरवर नगर शासनाने एकोणीसशे एकोणनव्वद साली प्राधिकरण विभाग प्राधिकरण प्राधिकरणांतर्गत रिझर्वेशन टाकलेलं होतं. आजही त्या रिझर्वेशनला मान्यता नाही. फक्त नगरपालिका ठराव रद्द करून त्या ठिकाणी लेआउट करून सगळ्या बोगस विक्री खरेदी विक्री झालेली आहे. ह्याची चौकशी होऊन हे रिझर्वेशन कायम ठेवावं, जेणेकरून या ठिकाणी येणारे जे भक्त आहेत. तर एकूण चार भाग आहेत टोटल चार भाग आहेत. कमानवेस, खटकाळ गल्ली, यांच्या जवाहर गल्ली, शुक्रवार पेठ.
मला ह्याची स्टडी करून मला सांगा उद्या मला काय करायचं.
चला या.
ते सत्कार करा, ते सत्कार करा. हे शाल घाला ते शाल घाला.
फोटो घेऊ द्या जरा.
एकोणनव्वदचा सर. पुन्हा प्राधिकरण.
बाईट बाईट काय बाकीचे माणसं गर्दी करा ते महिला उद्या. हा. मला वाटतं काय
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.